मताचे विभाजन टाळून महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहावे, सिद्धार्थ खरात. गद्दारीचा कलंक पुसून टाकू, प्राध्यापक नरेंद्र खेडकर. सहसचिव सिद्धार्थ खरात यांच्या नेतृत्वात तहसील कचेरीवर धडकला प्रचंड मोर्चा. केंद्रीय मंत्रिपद मिळाल्यानंतर सर्वात अगोदर स्वतःच्या बीएएमएस कॉलेजला मान्यता देण्याच्या फाईलवर सही केली, तर भाजपाच्या एका माजी जिल्हाध्यक्ष यांच्या कॉलेजच्या मान्यतेसाठी पाच कोटीची मागणी केली. हेच गद्दारांनी काम केले असून श्री शारंगधर बालाजी ओळख असणारे मेहकर हल्ली गद्दारी नावाने ओळखल्या जायला लागले आहे, अशी परखड टीका करत असतानाच विधानसभा निवडणुकीत मतांचे विभाजन टाळून महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी मतदार ठामपणे उभा राहिल्यास येथील गद्दारांचा कलंक पुसून टाकू, गद्दाराला इथल्या मातीत गाडण्याचे काम आपण करू, असा दावा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांनी मेहकर येथे केलाय. शिवसेना नेते तथा माजी सहसचिव सिद्धार्थ खरात यांच्या नेतृत्वात परिवर्तन मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते, त्यावेळी ते बोलत होते. तर ज्यांना उद्धव ठाकरे यांनी पात्रता नसताना देखील भरभरून दिले, अशांनी सत्तेच्या हव्यासापोटी गद्दारी केली, अशी घणाघाती टीका शिवसेना नेते सिद्धार्थ खरात यांनी केली. या मोर्चाला संबोधित करताना प्राध्यापक नरेंद्र खेडकर म्हणाले की मतविभाजनामुळे झालेले नुकसान मी व जिल्हा भोगत आहे. आता तशी वेळ येऊ देऊ नका, एकत्रितपणे काम करा, परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. तर सिद्धार्थ खरात यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या मोर्चाची सुरुवात शिवसेना जनसंपर्क कार्यालय जानेफळ रोड मेहकर येथून करण्यात आले व नंतर या मोर्चाचे स्वातंत्र्य मैदानावर सभेत रूपांतर करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी विचारपीठावर शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत, आयोजक सिद्धार्थ खरात, उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे, तालुका प्रमुख निंबाजी पांडव, शहर प्रमुख किशोर गारोळे, दिलीप वाघ, doctor Gopal Bachhire, advocate Sumit Sardar, advocate Akash Ghode, N A Bali, माजी नगराध्यक्ष अशोक अडेलकर, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख नंदू कराड, दीपक मापारी, ॲडव्होकेट संदीप गवळी, श्रीकांत मादणकर, भास्करराव गारोळे, किसन पाटील आदी हजर होते. यावेळी मोर्चाचे आयोजक सिद्धार्थ खरात यांनी आपल्या भाषणात शेतकरी, कष्टकरी यांच्या विविध मागण्यांसह स्थानिक प्रश्नांवर सडकून टीका केली. हौसला बाकी रखो, वक्त बदलने वाला है या शेरने भाषणाची सुरुवात करत स्थानिक प्रश्नांना हात घातला. ते म्हणाले की मेहकर मतदारसंघात तरुणांच्या हाताला सात रोजगार देखील लोकप्रतिनिधी देऊ शकले नाहीत. येथील एमआयडीसी केवळ कागदावर आहे, त्यामुळे केवळ दहा बारा हजार रुपयांवर इथला तरुण चाकण, पुणे, छत्रपती संभाजीनगर येथे काम करायला जातो आहे. शेतीपूरक उत्पादने नसल्याने शेतकरी आत्महत्या करत आहे. विकासाचे प्रश्न न समजणाऱ्यांना येत्या विधानसभा निवडणुकीत उलथून फेका, असे आवाहन त्यांनी केले. केवळ वैयक्तिक विकास केला, जालिंदर बुधवंत. इथल्या लोकप्रतिनिधी इथल्या लोकप्रतिनिधींनी केवळ वैयक्तिक विकास केला. त्यांचा मॉल, त्यांचे थिएटर उभे राहत आहे, परंतु सर्वसामान्य जनतेला त्यांनी काहीच दिले नाही, असा आरोप जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांनी केला. यावेळी प्राध्यापक आशिष रहाटे, ॲडव्होकेट सुमित सरदार, डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनीही विचार व्यक्त केले. शेवटी आभार ॲडव्होकेट आकाश घोडे यांनी मानले.